कंबर दुखत आहे, सायटिका पेन, पाय पण दुखत आहेत, पूर्णपणे मांडीपासून ते पायापर्यंत तडक लागल्यासारखी, रग लागल्यासारखी होते आणि हीच रग कमी करायची आहे, ती पण एका सोप्या व्यायाम पद्धतीने. तर कशा पद्धतीने करतान बरं? तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी 2 मिनिटांमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेनेशन करून देते की कसं आपल्याला करायचं आहे. व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी दाखवते त्याच पद्धतीने फायदे काय काय असणार झाले दोन्ही लँग्वेजेसमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की पूर्णपणे आपल्या नसा या मोकळ्या कशा होतील, ताणतणाव जो आहे तो कमी होणार झाला, त्याचबरोबर पाठीच्या ज्या नसा आहेत त्या मोकळ्या होत आहेत, रक्तभिसरण चांगलं सुधारतं, कंबरदुखी व पायदुखी याच्या ज्या वेदना आहेत त्या वेदना कमी होतात, शरीर निरोगी व लवचिक व्हायला मदत होते. सायटिका पेनसाठी खास हे एक व्यायाम पद्धती आहे. त्याचबरोबर पाठीचा कणा व मांड्यांना आराम देणारे ही एक व्यायाम पद्धती आहे. त्यामुळे सर्वांनी ही व्यायाम पद्धती करा. म्हणजेच तुमची सायटिका पेन जो की कमरेपासून ते पाठीपर्यंत तीव्र वेदना आणि त्रासदायक ठरतो, तर हा कशामुळे होतो बरं? एक तर आपण खूप जास्त वेळ एका जागेवरती बसून असतो, म्हणजे सिटिंग पोश्चरमध्ये आपलं काम हे खूप जास्त असतं, म्हणूनही हा तुम्हाला होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजेच बसता उठताना त्रास होतो पायामध्ये, बॉल अँड सॉकेट जॉईंट कमरेमध्ये असतं, त्या ठिकाणी खूप जास्त असं वेदना, तडक रग लागल्यासारखं होतं. तर तुम्ही ही व्यायाम पद्धती करून बघा, तुम्हाला खूप जबरदस्त असे फायदे भेटणार आहेत. 101% मी चॅलेंज लावतोय का तुम्ही तयार आहात हे चॅलेंज घेण्यासाठी? जर असाल तर कमेंटमध्ये येस करा आणि लगेच ही एक योगा पद्धत 10 रिपिटेशननी करून बघा, एका पायाची म्हणजे दोन्ही पायांची 20 वेळेस. असं तुम्हाला 2च सेट सुरुवातीला करायचं आहे, तुम्हाला खूप आराम भेटणार झाला. मग हा आराम भेटणार आहे की नाही, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सायटिका पेन रिलीफसाठी हे एक सर्वोत्तम व्यायाम आणि घरगुती पद्धतीने कशा पद्धतीने तुम्हाला आराम भेटेल हेही सांगत आहे. त्यामुळे व्हिडिओ पाहत असतानाही तुम्ही सेम अशीच पद्धत करू शकता, जेणेकरून तुमचं जे रक्तभिसरण आहे ते चांगलं होईल. आणि दुसरी व सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजेच अशी की यामध्ये आपण इनडायरेक्टली पवनमुक्तासन करत आहोत. तर जे पवनमुक्तासनचे फायदे आहेत ते फायदे असे की आपल्या पोटातील जो गॅस असतो म्हणजे पवन ज्याला आपण म्हणू, तर तो गॅस रिलीफ करण्याचं काम हे पवनमुक्तासन करतं. त्याचबरोबर ॲसिडिटी जर तुम्हाला होत असेल, ॲसिडिटी कमी करण्याचंही काम पवनमुक्तासन करतं. पाठीला चांगलाच आराम देतं आणि पाठीचे जे स्नायू आहेत त्यांना मजबूत आणि बळकट बनवतं. दुसरी स्टेप या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे ब्लड सर्क्युलेशन आपल्या स्पाईनपर्यंत व्हावं व त्याचबरोबर केसांपर्यंतही आपल्याला ब्लड पोहोचावं म्हणून ही क्रिया मी करत आहे. याने पोटावरही चांगला ताण येतो, दाब येतो. तुम्हीही ही क्रिया करा, जेणेकरून तुमचं जे मायग्रेशनचा त्रास आहे, त्याचबरोबर डोकेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, अप्पर बॉडीचे जेवढेही तुमचे पेन्स आहे ते पेन छूमंतर होतील, म्हणजेच गायब होऊन जातील. पण तुम्हाला ही क्रिया जेवण झाल्याच्या 3 तासानंतर करायची आहे आणि उपाशीपोटी सकाळी उठल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही पूर्णपणे फ्रेश होता तर तेव्हा तुम्ही ही क्रिया करू शकता. खूप जबरदस्त असे फायदे आहेत मित्रमैत्रिणींनो, तुम्ही नक्कीच ट्राय करा. धन्यवाद.